इतिहास घडवलाय ज्यांनी, सलग 10 वर्ष लोकांना हसवलंय ज्यांनी, कसे आहात हसताय ना असं म्हणत महाराष्ट्रात नाही तर जगभरात लोकांचं मन जिंकलेला कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. आणि ती लाडकी टीम आता 17 मार्चपासून विश्रांती घेते, पण परत येण्यासाठी, कारण गेली 10 वर्ष प्रेक्षकांच्या मनात घर करून असलेली चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. पण निराश होऊ नका, कारण एका अल्पविरामानंतर हा कार्यक्रम तुमच्या लाडक्या टीमसोबत पुन्हा एकदा हसवायला आणि तुमचं मनोरंजन करायला सज्ज होणार आहे. या अखेरच्या भागात झी मराठी परिवारातील दाखल झालेल्या नव्या मालिकेमध्ये पारो, शिवा, पुन्हा कर्तव्य आहे, नवरी मिळे हिटलरलाचे प्रमुख कलाकार चला येऊ द्याच्या टीमसोबत आपल्याला मंचावर डान्स आणि विनोदाची आतिषबाजी करताना दिसणार आहेत. चला हवा येऊ द्या या रियालिटी शोबद्दल बोलताना झी मराठीचे chief channel officer VR Hema म्हणाले आहेत, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने मनोरंजनाचा स्तर एका वेगळ्या टप्प्यावर नेऊन ठेवलाय. या टीममधल्या प्रत्येकाने लोकांच्या हृदयात आपलं घर निर्माण केलेलं आहे. वाहिनीसोबत असलेलं नातं अलौकिक आहे. तुमचा लाफ्टर डोस, बूस्टर डोस घेऊन ही टीम तुमच्यासाठी नव्या जोमाने नक्कीच परत येणार आहे. त्यामुळे एकूणच आता हा कार्यक्रम अलविदा घेतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. सो तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.